नमस्कार मित्रांनो, आज आपण इथे चर्चा करणार आहोत की अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांनी आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना चालू केली आहे. तुम्ही ह्या गोष्टी वर्तमानपत्रात किंवा बातम्यामध्ये ऐकल्याच असतील, पण या घोषणेनंतर बऱ्याच ठिकाणी महिलांच्या किंवा माता भगिनींच्या भरपूर रांगा लागायला लागल्या. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने अँड्रॉइड ॲप डेव्हलप केला आहे. तर मोबाईलमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा अँड्रॉइडच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तिथे नारी शक्ती दूत हे ॲप डाउनलोड करायचं आहे. मी नारी शक्ती टाकतोय, नारी शक्ती दूत ॲप. हे ॲप केल्यानंतर हे सिलेक्ट करायचं आहे आणि ते सिलेक्ट केल्यानंतर इथे पहिल्यांदा नारी शक्ती दूत मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र असं हे दिसेल. याचा लोगो पण तुम्ही एकदा बघून घ्या. त्याच्यावर क्लिक करा, ते ॲप इन्स्टॉलवरती बटन दाबा आणि ते ॲप इन्स्टॉल होऊ द्या. ॲप इन्स्टॉल होईपर्यंत मी एक माहिती सांगतो की ही योजना महाराष्ट्र शासनाने जरी योजली असेल तर त्याचं वयाची मर्यादा आहे ती वाढवलेली आहे. जी पहिली 60 वर्षापर्यंतची वयोमर्यादा होती ती आता स्त्रियांचं वय कमीत कमी 21 ते 65 वर्षापर्यंत केलेली आहे. जे उत्पन्नाचं कौटुंबिक किंवा एकत्रित उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखपेक्षा कमी असलं पाहिजे आणि 5 एकराची जी अट शासनाने सुरुवातीला ठेवली होती ती सुद्धा शासनाने रद्द केलेली आहे. फॉर्म भरण्याचा कालावधी आहे तोही शासनाने वाढवलेला आहे. तो साधारणपणे 31 ऑगस्ट 2024 पर्यंत याची मुदत वाढवलेली आहे. पहिल्यांदा हे लक्षात घ्यावं की कोणत्याही महिलेनी किंवा माता भगिनींनी कुठेही रांग लावू नका. ॲपच्याद्वारे किंवा तुम्हाला ऑफलाईन करायचं असेल तरीसुद्धा तुम्हाला भरपूर वेळ आहे 31 ऑगस्टपर्यंत. त्यासाठी लागणारी जी कागदपत्र आहे त्याची पूर्तता करण्यासाठी तुम्ही वेगवेगळे फॉर्म भरून त्या कागदपत्रांची जुळवाजुळव करा. ऑगस्ट महिन्यामध्ये जरी तुम्ही फॉर्म भरला आणि तुमचं ॲप्लिकेशन ग्राह्य धरण्यात आलं तरीसुद्धा तुम्हाला जुलै महिन्यापासूनच 1,500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येतील. जुलै महिन्याचे आणि ऑगस्ट महिन्याचे दोन्ही महिन्याचे तुम्हाला 1,500 प्रमाणे 3,000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. त्यामुळे जुलै महिन्यामध्येच फॉर्म भरायला लागेल किंवा जुलै महिन्यापासून फॉर्म भरल्यानंतर जुलै महिन्याचे मिळतील, ऑगस्ट महिन्यामध्ये भरल्यानंतर ऑगस्ट महिन्यापासून पुढे मिळतील, असं काही नाही. कोणत्याही महिन्यामध्ये फॉर्म भरला तरी तुम्हाला जुलै महिन्यापासूनच पैसे मिळतील. हे ॲप ओपन करण्यासाठी ओपन या बटनावर क्लिक करायला लागेल. ओपन या बटनावर क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा ही आपल्याला इमेज अशी येते. हे सगळी माहिती तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर प्रवेश करायला लागेल. मी माझा मोबाईल नंबर इथे टाकत आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर खालच्या बाजूला चौकोन आहे, त्यामध्ये लिहिले एक्सेप्ट टर्म अँड कंडिशन, म्हणजे अटी आणि ज्या गोष्टी आहेत तुम्हाला मान्य आहेत की नाही यासाठी तिथे तुम्हाला क्लिक करायचं. तिथे क्लिक केल्यानंतर एक मेसेज येतो, त्याच्यानंतर त्याखाली स्वीकारा किंवा नकार असं दिलं आहे. तिथे स्वीकारावर बटन क्लिक करायचं आहे. त्यानंतर लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये कोणती फी आकारली जात नाही तुम्ही अर्ज करताना, त्यामुळे कोणालाही फी द्यायची अजिबात गरज नाही. हे पण लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही की 5 एकरापर्यंत पेक्षा जास्त जमीन नसावी किंवा शेतजमीन नसावी, तीही अट शासनाने रद्द केलेली आहे. आणि जसं त्याची कागदपत्रांची जुळवाजुळव करताना बरेच महिलांना उत्पन्नाचा दाखला नसल्यामुळे त्यांना परत तहसीलदार कार्यालयामध्ये जायला लागायचं किंवा जन्म किंवा अधिवास प्रमाणपत्र नसल्यामुळे त्यांना परत रांगा लावायला लागायच्या. त्यामुळे त्या शासनाने एक नवीन नियम काढला आहे किंवा अधिसूचना दिलेली आहे की एखाद्या महिलेकडे डोमिसाईल किंवा अधिवास किंवा रहिवासाचा दाखला नसेल तरी 15 वर्ष जुनं असलेलं रेशन कार्ड किंवा तुमचा जन्माचा दाखला किंवा तुमचं वोटिंग कार्ड किंवा तुमचा शाळा सोडल्याचा दाखला सुद्धा अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र सारखा ग्राह्य किंवा त्या क्षम मानला जाईल. त्यामुळे कुठेही पळापळ करायची गरज नाही. त्यानंतर सुद्धा उत्पन्न प्रमाणपत्र आहे, जे म्हणजे तुमचं इन्कम सर्टिफिकेट आहे, ते कुटुंबाचं उत्पन्न प्रमाणपत्र जरी तुमच्याकडे नसेल तरी तुमचं जे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे ते जरी तुम्ही फोटो टाकला तरी पण ते ग्राह्य धरण्यात येईल. आता इथे अलाव करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे स्क्रीनवरती एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो दिसतोय. त्यानंतर त्याच्या खाली मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी बहीण योजना असं लिहिलेलं आहे. नंतर महिलांचा योजना आणि केलेले अर्ज असा ऑप्शन दिसतोय आणि सगळ्यात खाली केशरी पट्टीमध्ये नारी शक्ती दूत योजना, यापूर्वी केलेले अर्ज आणि प्रोफाईल असं दिसतंय. प्रोफाईल अपडेट केल्यानंतर अपडेटसाठी तुम्हाला हा पहिल्यांदा स्क्रीनवरती फॉर्मॅट येतो. यावरती तुमच्या बहिणीचं, पत्नीचं किंवा स्वतः एखाद्या व्यक्तीचं, स्त्रीने आपलं नाव टाकायचं आहे. त्यानंतर खाली ईमेल ID टाकायचा आहे. त्यानंतर जो जिल्हा आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये आहात, सातारा जिल्ह्यामध्ये आहात, पुणे जिल्ह्यामध्ये, ते तिथे टाकायचं आहे. जिल्ह्यावर क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला तुमचा तालुका विचारला जातो, तर त्या तालुक्याचं किंवा गावाचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर खाली येतो नारी शक्ती प्रकार. नारी शक्ती प्रकारावर जेव्हा तुम्ही क्लिक करता, आता मी इथे प्रोफाईल सेव्ह केल्यामुळे तुम्हाला दिसत नाही, पण मी स्क्रीनवरती तुम्हाला त्याची माहिती नक्की सांगेन. आता जसं इथे तुम्हाला दिसतंय की नारी शक्ती प्रकारामध्ये सामान्य महिला येते, बचत गटाचा अध्यक्ष असेल किंवा बचत गटाचा सचिव असेल किंवा सदस्य असेल त्यांनी त्याप्रमाणे माहिती द्यायची. अंगणवाडी सेविका असेल, ग्रामसेविका असेल, वॉर्ड अधिकारी असेल किंवा सेतूमध्ये काम करणारी व्यक्ती असेल तर त्यांनी त्याप्रमाणे माहिती द्यायची आहे. समजा गृहिणी असेल तर गृहिणीला क्लिक करा आणि इथे अपडेट करा किंवा ती माहिती अपडेट करायला लागेल. ही माहिती दिल्यानंतर आपण त्या ॲपमध्ये आपले प्रोफाईल अपडेट करतोय, नाही की आपण कुठे अर्ज केलेला आहे. आता आपली प्रोफाईल अपडेट झालेली आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बॅक करायचं आहे. बॅक केल्यानंतर मग तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण इथे क्लिक करावं लागेल, तेव्हा इथे हा फॉर्म येऊ शकतो पूर्ण, किंवा हे प्लस चिन्ह दिसतंय जे प्रोफाईलच्या वरती आहे एक्झॅक्टली, तिथे जरी केल्यानंतर तर हा फॉर्म येईल. याच्यामध्ये महिलेचं संपूर्ण नाव इथे टाकायचं आहे. त्यामुळे तिचं स्वतःचं नाव, तिच्या पतीचं नाव आणि तिचं आडनाव. त्यानंतर इथे खालचं ऑप्शन आहे पती. पण एखादी व्यक्ती अविवाहित असेल स्त्री तर तिचं स्वतःचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव टाकायचं आहे. आणि ज्या विवाहित व्यक्ती आहे तिथे पतीच्या समोर पतीचं नाव येणार आणि ज्या व्यक्ती अविवाहित आहेत तर तिकडे वडिलांच्या ठिकाणी वडिलांचं नाव येईल. तिथे वडील सिलेक्ट करून तुमच्या वडिलांचं नाव टाकू शकता. त्यानंतर आहे जन्मदिनांक निवडायचा आहे. तर जन्मदिनांक हा दिनांक, महिना आणि वर्ष असा असायला पाहिजे. मग जन्मदिनांक निवडा याच्यावर तुम्ही क्लिक कराल तर तुमच्यासमोर अशी स्क्रीन दिसेल आणि अशी स्क्रीन दिसल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा जुलै महिन्याच्या खाली क्लिक करायचं आहे. त्यानंतर तिथे साल दिसेल. समजा तुमच्या बहिणीचं किंवा तुमच्या स्वतःचं स्त्री असाल तर तुमचं समजा एखादं वर्ष आहे, समजा 1988 असं समजून जा, तर तुमचं जन्म साल 1988 आहे आणि तुम्हाला समजा त्या महिन्यामध्ये समजा जून महिन्यामध्ये किंवा मे महिन्यामध्ये कोणत्या समजा एप्रिल महिन्यामध्ये 14 तारखेला समजा तुमचा जन्म झाला असं पकडलं गेलं आणि तिथे ओके केलं तर तुमचं त्यासमोर तारीख येते 14 एप्रिल 1988, म्हणजे आता सध्याचं तुमचं वय आहे 36 वर्ष. त्यानंतर तुमचा इथे जिल्हा टाकायचा आहे. जिल्हा टाकल्यानंतर तुमचं गाव टाकायचं आहे, कुठल्या गावात तुमचं जन्माचं ठिकाण आहे, म्हणजे कुठल्या जिल्ह्यात तुमचा जन्म झाला, कुठल्या गावी जन्म झाला, मग त्या गावाच्या ठिकाणी असलेल्या ग्रामपंचायत कुठली आहे त्या ग्रामपंचायतीचं नाव टाकायचं, म्हणजे गावाचं नाव टाकायचं आहे. त्या ठिकाणचा जन्म झाला त्या ठिकाणचा पिनकोड टाकायचा आहे. तुम्ही आता ज्या ठिकाणी राहता आहात तुमच्या डॉक्युमेंटवरती जो पत्ता आहे त्या पत्ता पूर्णपणे टाकायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमचा आधार कार्ड इथे टाकायचा आहे. आधार कार्डच्या खाली तुम्ही शासनाच्या इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत असाल तर त्याप्रमाणे तिथे होय किंवा नाही असे ऑप्शन येतात. म्हणजे आपण जेव्हा याच्यावर क्लिक करतो तेव्हा होय किंवा नाही येतात. तुम्ही जर कुठल्या योजनेचा आर्थिक लाभ घेत नसाल तर तिथे नाही म्हणून क्लिक करा. त्यानंतर वैवाहिक स्थिती येते की तुम्ही बाबा अविवाहित आहात, विवाही आहात, विधवा आहात, परित्यक्ते आहात, निराधार आहात, घटस्फोटित आहात, त्याप्रमाणे तुम्ही ती स्थिती किंवा तुमची स्थिती तिथे नोंदवावी लागेल. तर वैवाहिक स्थितीमध्ये आपण विवाहित आहेत असं लिहू. त्यानंतर बँकेचे पूर्ण नाव, म्हणजे तुमची जी बँक आहे त्याच्यामध्ये तुमचं स्वतःच्या नावाने अकाउंट आहे अशा बँकेचं नाव, तुमचं पूर्ण नाव, त्या खात्याचा पूर्ण क्रमांक, तिथे 5 किंवा 6 अंकी क्रमांक नसतो, I think तिथे 15 किंवा 16 अंकाचा क्रमांक अकाउंट नंबर असायला हवा. त्यानंतर IFSC code इथे टाकायचा आहे. IFSC code टाकल्यानंतर आपला जो आधार कार्ड आहे ते तुमच्या बँकेशी लिंक आहे की नाही हे तुम्हाला बघायला लागेल. होय असेल तर होय लिहा, नसेल तर नाही म्हणून लिहा. त्यानंतर खाली ही जी कागदपत्र आहेत ती तुम्हाला तिथे अटॅच करायची आहेत. कागदपत्र नेहमी फोटोच्या स्वरूपात तुमच्या मोबाईलमध्ये आधीच असायला हवी. त्यामध्ये आधार कार्ड, जन्मपत्र, प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदार चे हमीपत्र आणि बँक पासबुक आणि अर्जदाराचा फोटो, एवढे सगळे डॉक्युमेंट तुमच्या मोबाईलमध्ये फोटोच्या स्वरूपात असावेत. पण हे एक लक्षात घ्यावं की सगळे फोटोची साईज जी आहे ती साधारणपणे 1 MB पेक्षा कमी असावी. समजा आता मी इकडे आधार कार्डवरती क्लिक करतोय तर माझा डायरेक्ट फोटो अल्बम उघडला. मग तिकडे माझं समजा हे आधार कार्ड आहे तर तिथे आधार कार्डवर क्लिक केल्या केल्या इकडे बाजूला आधार कार्डचा फोटो आला. तसंच तुमचा आदिवास जन्म प्रमाणपत्र म्हणजे तुमचा जन्माचा दाखला, लिव्हिंग सर्टिफिकेट, तुमचं बर्थ सर्टिफिकेट किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा वोटिंग कार्ड, त्याच्यावर कुठेही जन्माची नोंद असेल तर त्या ठिकाणी तो त्याचा फोटो मोबाईलमध्ये अपलोड केलेला असावा आणि त्याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर तो फोटो तुम्ही सिलेक्ट करा आणि तो तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर अर्जदाराचा फोटो, त्यानंतर ही इथे ॲक्सेप्ट करायची आहे, स्वीकारायची आहे आणि ही माहिती जतन करायची आहे. हा एवढ्यापर्यंत तुम्हाला माहिती सगळी भरायची आहे.